तुम्ही कधी विचार केला आहे का की एकाच जगात एकाच वेळेस राहणारी माणसं, पण त्यांचं आयुष्य इतकं वेगळं का असतं? एक जण महालात राहतो तर दुसरा झोपडीत दिवस काढतो. कोणी जगाला बदलतं तर कोणी जगासमोर हरतं. फरक नशिबाचा नाही मित्रांनो, फरक आहे त्यांच्या विचारांचा. ही गोष्ट आहे एका लहान गावात राहणाऱ्या विक्रमची. विक्रमचे वडील एक सामान्य मजूर होते. आई घरोघरी धुणीभांडी करायची. पण विक्रमचे डोळे विक्रमचे डोळे नेहमी आकाशाकडे असायचे. रात्री जेव्हा सगळं गाव झोपायचं तेव्हा विक्रम शांत तारांकडे बघत बसायचा. त्याच्या मनात एक स्वप्न होतं, मोठं व्हायचं, खूप मोठं. एक दिवस विक्रमने आपल्या वडिलांना विचारले, बाबा, मी सुद्धा मोठा माणूस होऊ शकेन का हो? शहरात राहणारे लोक जसे असतात तसा? विक्रम, आपले पाय जमिनीवर ठेव. आपण गरीब माणसं आहोत बाळा. मोठी स्वप्न आपल्याला परवडत नाहीत. तुझ्या बापासारखा मजूर हो, आयुष्य निभावून नेशील. वडिलांचे ते शब्द विक्रमच्या मनाला खोलवर लागले. त्याने खाली बघितलं. फाटलेले कपडे, मातीने भरलेले पाय. पण मग त्याने आकाशाकडे बघितलं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. त्याने मनाशी ठरवलं, परिस्थिती गरीब असेल, पण माझे विचार गरीब नसतील. विक्रम वेगळाच होता. जेव्हा इतर मुलं खेळायची तेव्हा तो जुनी पुस्तकं वाचायचा. गावातल्या मास्तरांकडून उसनी पुस्तकं घ्यायचा. रात्री रस्त्यावरच्या दिव्याखाली बसून अभ्यास करायचा. पोटात भूक असायची, पण डोळ्यात स्वप्न असायची. गावातली मुलं त्याला चिडवायची. <laughs> अरे, हा बघ कलेक्टर होणार आहे वाटतं. राजा बनणार आहे का रे तू, भिकारी साला. पण विक्रमने आपले कान बंद केले होते. त्याला माहीत होतं, जर त्याला मोठं व्हायचं असेल तर त्याला आधी मोठा विचार करावा लागेल. गावातली एक मास्तर होते, शंकर मास्तर. त्यांनी विक्रममध्ये ती चमक ओळखली होती. विक्रम, तू वेगळा आहेस बाळा. तुझ्या डोळ्यात मला एक स्वप्न दिसतंय. ते स्वप्न कधी मरू देऊ नकोस. मास्तरांनी त्याला आपली जुनी पुस्तकं दिली. विक्रमच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशी त्याने मनाशी पक्कं केलं, मी यशस्वी होणारच. वर्ष लोटली. विक्रम मोठा झाला. तो शहरात गेला शिक्षण घ्यायला. पण यश इतक्या सहज मिळत नाही मित्रांनो. खिशात पैसे नव्हते, पोटात अन्न नव्हतं. कधी रस्त्यावर झोपला, कधी उपाशी राहिला. पहिल्या नोकरीच्या मुलाखतीत तो नापास झाला. दुसऱ्यात, तिसऱ्यात, सगळीकडे नकार. त्याचा धीर सुटू लागला होता. एका रात्री तो एकटाच बेंचवर बसला होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याला वाटलं, बाबा बरोबर होते. कदाचित मी चुकलो. मी या मोठ्या जगासाठी बनलोच नाहीये. गरीब माणसाचं स्वप्न गरीबच राहायला हवं का?
तेवढ्यात तिथे एक वृद्ध गृहस्थ आले. त्यांनी विक्रमच्या खांद्यावर हात ठेवला. बाळा, तू का रडतोयस? काका, मी हरलोय. माझं स्वप्न माझ्या लायकीपेक्षा मोठं आहे. मी गरीब माणूस आहे. <laughs> लायकी? गरीब? बाळा, ऐक माझं. देवाने माणसाला आकार दिलाय, पण त्याला मर्यादा दिलेल्या नाहीत. हत्तीला साखळदंडाने बांधता येतं, पण माणसाच्या मनाला कोण बांधू शकतं? फक्त तुझे स्वतःचे विचार. तू गरीब नाहीयेस बाळा, तुझा विचार गरीब आहे. तो बदल, आयुष्य बदलेल. त्या एका वाक्याने विक्रमच्या मनात वीज कडाडली. त्याला समजलं की अपयश बाहेर नाहीये, अपयश त्याच्या विचारांच्या संकुचितपणात आहे. त्याने अश्रू पुसले, पुन्हा उभा राहिला. जिथे लोक शक्य नाही म्हणायचे, तिथे विक्रम कसं शक्य होईल याचा विचार करू लागला. आणि मग जादू घडली. विक्रमने एक छोटासा व्यवसाय सुरू केला. अपयश आले, पण तो थांबला नाही. हळूहळू त्याचा व्यवसाय वाढला. एक दुकान, दहा दुकानं, शंभर दुकानं. आज तोच विक्रम एका मोठ्या कंपनीचा मालक आहे. हजारो लोकांना त्याने नोकऱ्या दिल्या. आणि ते गावकरी जे त्याच्यावर हसायचे, आज ते त्याच्याकडे नोकरी मागायला येतात. आणि विक्रम, तो त्यांना नोकरी देतो, कारण त्याला माहीत आहे गरिबी काय असते. मित्रांनो, विक्रमची गोष्ट फक्त एक कथा नाहीये. ही गोष्ट आहे प्रत्येक त्या माणसाची ज्याने मोठा विचार करायला हिंमत केली. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावर काम करायचे, पण त्यांनी मोठं स्वप्न पाहिलं. आज रिलायन्स जगातल्या मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. ए पी जे अब्दुल कलाम वर्तमानपत्र विकायचे, पण त्यांनी आकाशाचं स्वप्न पाहिलं. ते भारताचे राष्ट्रपती झाले. सचिन तेंडुलकर एका साध्या घरातून आला, पण त्याने ठरवलं, मला क्रिकेटचा देव व्हायचंय, आणि तो झाला. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. मित्रांनो, या एका वाक्यात संपूर्ण आयुष्याचा सार आहे. मित्रांनो, आज मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. तुम्ही लहान विचार करून लहान आयुष्य जगणार की मोठा विचार करून इतिहास घडवणार? मला माहीत आहे तुमची परिस्थिती कठीण असेल, पैसे नसतील, लोक साथ देत नसतील, कदाचित तुमचे स्वतःचे लोकही तुमच्यावर विश्वास ठेवत नसतील. पण लक्षात ठेवा, विक्रमवर पण कोणी विश्वास ठेवला नव्हता, धीरूभाईंवर पण कोणी विश्वास ठेवला नव्हता. या जगातला प्रत्येक यशस्वी माणूस एकट्याने सुरुवात केलीय, फक्त एका गोष्टीने, मोठ्या विचाराने. आजपासून एक निर्णय घ्या.
माझी परिस्थिती कशीही असो, माझे विचार मोठे असतील. माझी स्वप्न आकाशाला भिडतील आणि मी ती पूर्ण करून दाखवेन. कारण मित्रांनो, लक्षात ठेवा, जो मोठा विचार करतो तोच मोठा होतो. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. विचार बदला, आयुष्य बदलेल. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. तुमच्या त्या मित्राला शेअर करा ज्याला आज प्रेरणेची गरज आहे. अशा प्रेरणादायी गोष्टींसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत मोठा विचार करत रहा. धन्यवाद.